व शालीमार एक्सप्रेस थांबा कोरोना काळापासून बंद केला त्यामुळे या रेल्वे गाड्या नांदगाव रेल्वे स्थानकावर थांबत नाहीत था। त्यांना पूर्ववत थांबा द्यावा तसेच अमरावती पुणे या रेल्वे गाडीलाही थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली कोरोना काळापासून शालीमार व झेलम एक्सप्रेस थांबे रद्द करण्यात आल्याने पुणे अहमदनगर कोपरगाव शिर्डी तसेच दिल्ली जम्मू काश्मीर जाण्यासाठी रेल्वे गाडी नसल्याने मोठी गैरसोय होत आहे जम्मू काश्मीर सरहद्दीवर नांदगाव तालुक्यातील जवळपास एक हजार जवान देशसेवा करतात तसेच नांदगाव तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी नियमित जात असतात त्यांना देखील मोठी कसरत करत मनमाड स्टेशन वर जाऊन रेल्वे प्रवास करावा लागत आहे कोणत्याही रेल्वे स्थानकावर अगोदर डिस्प्ले वर, अगो वर गाडीचा कोणता कोच पुढे थांबणार याची विवरण येत आणि त्यानंतर मग प्लॅटफॉर्म वर गाडी येते त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असलेल्या ठिकाणी उभे राहतात मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने प्रवाशांची धावपळ उठते शालीमार अमरावती पुणे अजिंठा झेलम या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा तसेच मराठवाड्याचे प्रवेशद्वार नांदगाव असल्याने संच खंड थांबा मिळावा नांदगाव रेल्वे स्थानकावर वृद्धांसाठी लिफ्ट सुविधा उपलब्ध करून द्यावी कोच डिस्प्ले नसल्याने धावपळ होते अप प्लॅटफॉर्म वर मागे व डाऊन प्लॅटफॉर्म वर पुढे शौचालय नसल्याने देखील प्रवाशांची गैरसोय होत असल्याचे प्रवासी वर्गातून बोलले जात आहे रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल नाशिक